आज आपण लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. लोणचं बनवणं तसं खूप सोपं असतं, पण त्यामध्ये ज्या काळजी घ्याव्या लागतात त्या जर घेतल्या नाहीत तर लोणचं पटकन खराब होतं किंवा त्याला बुरशी उठते. तर लोणचं बनवताना किती काही काळजी घ्यायची त्या सगळ्या टिप्स सकट आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. लोणचं बनवण्यासाठी मी मार्केटला जाऊन राजापुरी आंबे आणलेले आहेत. मार्केटमधून आपण आंब्याच्या अशा बारीक चौकोनी आकाराच्या फोड्या करून आणलेल्या आहेत. त्या फोडीमधून ह्या ज्या कुयऱ्या निघतात ना, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे सगळ्या कुयऱ्या आपण काढून घेणार आहोत. आणि हे क्लीन केलेले जे आंबे आहेत ते पुन्हा एकदा पुसून आणि ह्या टोपात टाकून देणार आहोत. कैरी कापल्यानंतरही थोडंसं असं मॉइश्चर त्याला येतो ना, त्यासाठी आपण या कॉटनच्या फडक्याने ह्या फोडी सगळ्या पुसून आणि टोपात ठेवून देणार आहोत. तासभर मी ह्या फोडी चांगल्या कॉटनच्या फडक्याने पुसून घेतलेल्या आहेत. आपल्याला थोडा सुद्धा मॉइश्चर नाही ठेवायचा आहे. जर आपल्याला लोणचं वर्ष दोन वर्ष टिकवायचं असेल तर थोडी मेहनत घेतलीच पाहिजे. आणि आपण जे भांडं घेणार आहोत ते सुद्धा अगदी कोरडं घ्यायचं आहे, त्यातही पाण्याचा अंश नसला पाहिजे. अगदी कोरडं असं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. इथे ह्या सगळ्या कुयऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत. या सगळ्या कुयऱ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. या कुयऱ्या जर तुम्ही तशाच फोडीमध्ये ठेवाल तर लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळे आपण या सगळ्या कुयऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी अर्धा किलो मी जाड मीठ घेतलेलं आहे आणि वाटीभर हळद घेतलेली आहे. जवळजवळ शंभर ग्रॅम एवढी हळद होईल. आता हे मीठ आपण ह्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
आणि हळद घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला हे दीड दिवस असंच टोपात ठेवून द्यायचं आहे मुरवत, म्हणजे याचं कसं पाणी सुटेल छान असं, फोडी मऊ होतील. फोडींना व्यवस्थित मीठ सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आज आहे शुक्रवारची रात्र. या शुक्रवारच्या रात्रीला मी मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे या फोडींना. आपण हे आता झाकून ठेवणार आहोत दीड दिवसासाठी, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. रविवारच्या सकाळी आपण ह्या फोडी अशा पाणी याच्यातलं जे जमा होईल ते निथळून काढून घ्यायचं आहे आणि चार पाच तासासाठी उन्हात ठेवून देणार आहोत आपण सुकण्यासाठी. जर तुमच्याकडे ऊन नसेल, कडक ऊन नसेल तर तुम्ही चोवीस तासासाठी फॅन खाली सुकवून घेऊ शकता. आता मी हे झाकून ठेवते. लोणचं बनवण्यासाठी मी राजापुरी आंब्यांची निवड केलेली आहे. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे आंबे असतात लोणच्यासाठी आलेले, ते तुम्ही निवड करू शकता, पण मी राजापुरी आंब्यांची निवड केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गावरान म्हणजेच आपले रायवळ आंब्यांचीही निवड करू शकता. मार्केटमध्ये जाऊन मी स्वतः आंबे व्यवस्थित निवडून घेतले, बघून घेतले, कुठे काही दबलेले असतात, ते नरम झालेले असतात, चांगले आपल्याला कडक असे आंबे निवडून घ्यायचे आहेत. तिथेच मी स्वच्छ धुवून घेतले आंबे, पुसून घेतले व्यवस्थित. कॉटनचा कपडा मी घरूनच घेऊन गेले होते, पाण्याची बॉटलही घरूनच घेऊन गेली होती, त्यामुळे मला ते स्वच्छ तिथे धुता आले. आणि नंतर ते भैया असतात ते आपल्याला तिथेच कटिंग करून देतात. लोणचं बनवण्यासाठी इथे मी तिळाचं तेल यूज केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाणा तेल, सनफ्लॉवर तेल किंवा राईचं तेलही यूज करू शकता, तुमच्या आवडीवर आहे. मी इथे तिळाचं तेल यूज केलेलं आहे. तेल आपण तापत ठेवलेलं आहे. तेल जरा धूर येईपर्यंत आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. नंतर ते थंड झालं की जो आपण मसाला तयार करणार आहोत त्यात मिक्स करायचा आहे. इथे आपण एक पाव मेथीदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला जरा भाजून घ्यायचे आहेत, मिनिटभर, फक्त मिनिटभर भाजून घ्यायचे, जास्त लाल नाही करायचे आपल्याला. लाल केले की काय होईल, त्याच्या लोणच्यामध्ये सगळी अशी कडवट टेस्ट उतरेल, म्हणून जस्ट भाजून घ्यायचे मिनिटभर आणि लगेच आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरलाही आपल्याला त्याची अगदी बारीक पावडर नाही करायची आहे, भरडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. लोणचं बनवणं तसं खूप सोपं आहे, पण काही टिप्स आणि ट्रिक्स जर आपण यूज केल्या तर ते नक्कीच वर्षभर टिकतं. आता आपल्याला इथे काही खडे मसाले घ्यायचे आहेत. मी इथे काळं मिरी घेणार आहे, लवंग घेणार आहे आणि दालचिनी घेणार आहे. हे आपल्याला भाजून थोडे मिक्सरला भरडसर असे दळून घ्यायचे आहेत.
इथे आपण लवंग वीस ग्रॅम एवढे घेणार आहोत. काळे मिरी सुद्धा आपण वीस ग्रॅम घेणार आहोत आणि दालचिनीचे पाच सहा दांड्या घेणार आहोत. अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि याची सुद्धा मेथी दाण्याची जशी आपण भरडसर पूड तयार केली तशी भरड अशी पूड तयार करून घ्यायची आहे. हा झाला आपला घरातला मसाला, मेथी दाणे आणि हा जो गरम मसाला आहे हा आपला घरातला मसाला झाला. अगदी मिनिटभरच परतायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही आपल्याला. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेतले. तेल धूर येईपर्यंत आपण चांगलं तापून घेतलेलं आहे. आता पाच सहा मिनिटं याला जरा नॉर्मल होऊ द्यायचं आहे. नंतर जे काही मसाले आहेत ते आपण यात ऍड करणार आहोत. तेल आता नॉर्मल झालेलं आहे. पाच सहा मिनिटांनंतर तेल थोडं नॉर्मल होतं. त्या क्षणाला आपल्याला एक पाव मी इथे डाळ घेतलेली आहे, मोहरीची डाळ, ती टाकून घ्यायची आहे सगळीच. डाळ चांगली शिजू द्यायची आहे याच्यात. बघू शकता डाळ कशी अशी तडतडते. मिनिटभर जरा डाळ परतायची आहे, म्हणजे शिजू द्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी जाड मीठ घेतलेलं आहे, हे दोनशे ग्रॅम एवढं मीठ आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता. बारीक मीठ घेतलं तर तुम्ही ते तीनशे ग्रॅम एवढं घ्या. सुरुवातीला आपण अर्धा किलो एवढं जाड मीठ घेतलं होतं फोडी मुरवण्यासाठी, त्यामुळे मी आता दोनशे ग्रॅम एवढं जाड मीठ घेतलेलं आहे. मीठही आपण यात आता ऍड करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे मीठ सुद्धा. आता ही जी मिरची पावडर आहे आपण मार्केटमधून विकत आणलेली लोणच्यासाठी मिरची पावडर, ती यात टाकून घेणार आहोत. लाल मिरचीच्या सगळ्या गुठळ्या मोडस्तोवर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे तेल तापत ठेवलं होतं, त्याच कढईत सगळं मिश्रण काढून घेतलंय. मिरची पावडरही व्यवस्थित मिक्स करून घेतली, त्या ज्या काही गुठळ्या होत्या त्या सुद्धा मोडून घेतलेल्या आहेत. आता हे तेलासकट सगळं मिश्रण आपण ह्या मोठ्या टोपात काढून घेऊयात.
इथे आपण लोणच्यासाठी जो विकतचा मसाला मिळतो बाजारात तो घेतलेला आहे. पाच किलोला पाच पॅकेट एवढे, म्हणजे एक पॅकेट शंभर ग्रॅमचं असतं. आपण इथे पाच पॅकेट घेतलेले आहेत, म्हणजे पाचशे ग्रॅम एवढा हा मसाला आपण घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ब्रँडचा मसाला घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला आपल्याला तेलात व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण आता दोन तीन तासासाठी हे ठेवून द्यायचं आहे मिश्रण. आणि हा लोणच्याचा खार आपला इथे तयार झालेला आहे. हा लोणच्याचा खार दोन तीन तासभर आपल्याला अगदी नॉर्मल थंड होऊ द्यायचा आहे. अगदी रूम टेम्परेचरवर आला, अगदी थंड झाला की नंतर आपल्याला लोणच्याच्या फोडी यात ऍड करायच्या आहेत. लोणच्याचा खार इथे आपला थंड झालेला आहे. दोन तीन तासात हा खार अगदी थंड होतो आणि अधून मधून मी असं त्याला ढवळत राहिले होते. मस्त परफेक्ट असा आपला खार तयार झाल्यानं खूप छान असा सुगंधही येतोय. कैरीच्या फोडी छान अशा सुकल्यात. चार पाच तासाचं आपण ऊन दिलं होतं याला, मस्त सुकल्यात, अजिबात त्यात मॉइश्चर वगैरे नाही उरलाय. आता आपण यात गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी एक किलोभर एवढा गूळ घेतलेला आहे. असा लाल गूळ घ्या शक्यतो. सगळं गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळाऐवजी तुम्हाला हवी तर तुम्ही साखरही यूज करू शकता. साखरही तुम्ही एक किलोच्या प्रमाणात किंवा दीड किलो घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता गूळ आणि आंब्याच्या फोडी आपण या खारामध्ये मिक्स करायच्या आहेत. गूळ निवडतानाही चांगल्या क्वालिटीचा निवडा, नाहीतर काय होतं की लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तुम्हाला गुळाऐवजी जर साखर यूज करायची असेल तर तुम्ही ह्याच प्रमाणात म्हणजे एक किलोच्या प्रमाणात किंवा दीड किलो एवढी साखर यूज करू शकता. आपण ह्या आता कैरीच्या फोडी ह्या खारामध्ये मिक्स करून घेऊया. एक गोष्ट लक्षात ठेवा, खार अगदी थंड झाला पाहिजे. गरम गरम जर तुम्ही या फोडी यात मिक्स करायला जाल तर काय होईल, गरम ह्याच्यात त्या वाफ तयार होईल आणि त्याला पाणी सुटेल आणि शंभर टक्के लोणचं खराब होईल.
ही एक टीप लक्षात घ्या. दुसरी टीप म्हणजे गूळ निवडताना चांगल्या क्वालिटीचा निवडा किंवा साखर यूज करा. तिसरी टीप म्हणजे मी पहिल्यापासून सांगत आले, आपल्याला अजिबात कोणत्याही भांड्यात वगैरे कशातही आपण जे काही यूज केले याच्यात त्यात पाण्याचा एकही अंश एकही थेंब राहता कामा नये, एवढी काळजी घ्या. आणि लोणचं साठवणीसाठी आपण जी बरणी यूज करणार आहोत ती शक्यतो काचेचीच घ्या, कारण आता पहिल्यासारख्या चांगल्या अशा चिनी मातीचे जार मिळत नाहीत मार्केटमध्ये, त्यामुळे शक्यतो काचेचीच बरणी घ्या. काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून अर्ध्या तासासाठी तरी उन्हात सुकवत ठेवा. इथे आपलं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. मी इथे आज पाच किलोच्या प्रमाणातलं परफेक्ट असं सगळे इंग्रेडियंट परफेक्ट सांगितलेले आहेत. आता दोन दिवसासाठी आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे, हे लोणचं तयार झालेलं, किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्याने बांधून हे टोप ठेवू शकता. आपण झाकून ठेवणार आहोत, झाकण देऊन दोन दिवसानंतर आपण काचेच्या बरणीत हे लोणचं भरणार आहोत. आंबट गोड चवीचं असं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. लोणच्याचा फुल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन दिवस झालेले आहेत, आता आपण उघडून बघूयात लोणचं आपलं तयार झालेलं असेल. मी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, तुम्ही नुसतंच झाकून ठेवलं परात वगैरे तरी चालेल. मस्त तेल वरती सुटलेलं आहे, गुळही सगळं विरून गेलं त्यात. मी अधून मधून असं हलवत होते त्याला, काल एक दोन वेळा मी असं हलवून घेतलं होतं लोणच्याला. परफेक्ट असं लोणचं आपलं इथे तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता बरणीमध्ये हे लोणचं भरण्यासाठी रेडी आहे. मी काचेच्या बरण्या घेतलेल्या आहेत, ह्या मी स्वच्छ धुवून आणि उन्हात सुकत ठेवल्या होत्या. आता आपण ह्यात लोणचं भरून घेऊयात. माझा आजचा लोणच्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आंबट गोड चवीचं कैरीचं लोणचं आपलं इथे तयार झालेलं आहे. थोडंसं आपण खाऊन बघूयात. हम्म, मस्त, अप्रतिम. लोणच्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागलेली आहे, कारण दोन तीन दिवसाची प्रोसेस होती. तसं तर लोणचं झटपट बनणारा पदार्थ आहे, पण जर सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित जर तुम्ही लोणचं बनवलं तर लोणचं सहज एक दोन वर्ष चांगलं टिकतं. आता आजचा हा आंबट गोड तिखट अशा चवीचा लोणच्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.